मी पल्लवी सेनगावकर, आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
दादा, आज वाढदिवस आहे आपला, त्या निमित्ताने भव्य दिव्य फळ वाटप या ठिकाणी केलेलं आपण. या लोकांच्या रुग्णाच्या चेहऱ्यावर आनंद पाहून तुम्हाला काय वाटते वाढदिवसानिमित्तानं?
मला आनंद वाटतो आणि हा कार्यक्रम माझ्या मित्रपरिवाराने आयोजित केलेला आहे की आपल्या इथं अनाथ बाळांचं जे हे आहे, वाडीपाटी आश्रम आहे, त्या जागीसुद्धा माझ्या मित्रपरिवाराने तिथं गैरसोय होऊ नये म्हणून एक म्हणजे कूलर भेट दिलेली आहे वाढदिवसानिमित्त. आणि आपल्या ग्रामीण म्हणजे दवाखान्यामध्ये त्यांनी फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता, त्यानिमित्त आज फळ वाटप केलेलं आहे त्यांनी. तरी मी सर्वांचे, माझ्या मित्रपरिवाराचे आभार मानतो की माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विविध उपक्रम राबविल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
तरुण मुलं, वरिष्ठ नागरिक, महिला मंडळ या वाढदिवसामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तसेच शासकीय हॉस्पिटलमध्ये सुद्धा मोठे भव्य दिव्य असं या ठिकाणी फळं हे वाटप केलेलं आहे.
निश्चितच निश्चितच आमच्या सर्वांचे नांदेड दक्षिणचे युवा नेते, आमच्या युवकाचे हृदय सम्राट आदरणीय संजय पाटील घोगरे यांचा आज वाढदिवस सर्व मित्रपरिवारच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जिजाऊनगर वाडीपाटी या ठिकाणी सुद्धा वसतिगृहामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अनाथ आश्रमामध्ये त्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला.
संदर्भात आपण काय सांगाल?
या ठिकाणी शासकीय रुग्णालय नांदेड या ठिकाणी अतिशय सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी फळाचं वाटप सर्व ग्रामीण रुग्णालयामध्ये या ठिकाणी ward to ward, gate to gate गेल्यासारखं या ठिकाणी जाऊन आम्ही आदरणीय संजय पाटील घोगरे यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, नांदेड दक्षिणच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी साजरा केला आहे. निश्चितच भाऊला या ठिकाणी सर्व मित्रपरिवाराच्या वतीने, नांदेड दक्षिणच्या वतीने सर्व भाऊला या ठिकाणी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.